भूमी अभिलेख कार्यालयातील शिपायाला आठशे रुपयांची लाच घेताना रंगेहाथ अटक. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाईमुळे लाचखोरांचे धाबे दणाणले. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नवापूर भूमी अभिलेख कार्यालयातील शिपाई आठशे रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला. सविस्तर वृत्त असे की, तक्रारदार हे नवापूर तालुक्यातील कुकराण येथील रहिवासी आहेत. तक्रारदार यांचे वनक्षेत्रात जमीन असून जमिनीचे हक्का संबंधित चतु सीमा एकत्रीकरण व आकारबंद दस्तऐवज नकला काढून देण्यासाठी एक हजार लाचेची मागणी केली. शेवटी तडजोडी अंती आरोपी लोकसेवक याने आठशे रुपये पंचासमक्ष घेतल्याने सापळा कारवाई करण्यात आली. आरोपी लोकसेवक याला ताब्यात घेतले असून नवापूर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई भारत तांगडे, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र, माधव रेड्डी अप्पा, पोलीस अधीक्षक, नाशिक परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उप अधीक्षक प्रशांत भरते, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार, assistant sub inspector Vilas Patil, head constable Vijay Thackeray, Hemantkumar Mahale, Jitendra Mahale, police Naik Subhash Pawara यांनी छापा कारवाई केली आहे. SK Public Voice न्यूजसाठी नवापूर प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.